सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात गुरुवारपासून संततधार सुरू आहे. चोवीस तासात नवजाला सर्वाधिक एकशे सहासष्ट तर महाबळेश्वरला एकशे एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर धरण क्षेत्रातही पाऊस वाढलेला आहे. त्यामुळे कोयना धरणात आवक वाढत असून सुमारे एकोणचाळीस हजार क्युसेसवर पोहोचलेली आहे. तर धरणातील पाणीसाठा सत्तेचाळीस टी एम सीवर गेलेला आहे. पश्चिम भागातील कास, बामनोली, तापोळा, नवजा, महाबळेश्वरसह कोयना परिसरात चार दिवस पावसाची उघडझाप सुरू आहे. त्यामुळे धरणात येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाली. मात्र गुरुवारपासून पावसाने पुन्हा जोर धरलेला आहे. पश्चिमेकडे सर्वत्रच एकसारखा पाऊस सुरू आहे. त्यामुळे ओढे नाले भरून खळखळून वाहू लागलेले आहेत. त्याचबरोबर धोम, बलकवडी, तारळी, कन्हेरी, उरमोडी धरण क्षेत्रातही पाऊस वाढत आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक होऊ लागलेली आहे. तर कोयना धरण क्षेत्रात पावसाचा जोर एकदम वाढला. सर्वत्रच पाऊस होत आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात वेगाने वाढ होऊ लागलेली आहे. त्याचा परिणाम म्हणून पाणीसाठ्यामध्ये वाढ होताना दिसून येत आहे. शुक्रवारी सकाळी आठपर्यंत चोवीस तासात नवजा येथे सर्वाधिक एकशे सहासष्ट मिलीमीटर पाऊस नोंदवण्यात आलेला आहे. यावर्षी आतापर्यंत दोन हजार सहाशे वीस मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला चोवीस तासात एकशे चव्वेचाळीस आणि आतापर्यंत दोन हजार दोनशे एक मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. महाबळेश्वराच्या पावसानेही दोन हजार मिलीमीटरचा टप्पा पार केला. शुक्रवारी सकाळपर्यंत दोन हजार सहा मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली. तर कोयना धरणात अडतीस हजार सातशे शहात्तर क्युसेस वेगाने पाणी येत होते. त्यामुळे धरणातील पाणीसाठा सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सीवर पोचलेला आहे. धरण भरण्यासाठी अजून सुमारे सत्तावन्न टी एम सी पाण्याची गरज आहे.